Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे सुजित मिणचेकर यांची प्रचारामध्ये आघाडी. 278 हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन महाशक्तीचे स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार संघटना, स्वराज्य पक्ष, मनसे या आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी हुपरी परिसरामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतली असून मनसे हातकणंगले तालुक्यातील गुरव समाज, पट्टणकडोली मराठा समाज, हातकणंगले संभाजी ब्रिगेड, भगवा रक्षक संघटना सध्या त्यांची निवडून येण्याची शक्यता दाट असल्याने समस्त हुपरीकर त्यांना यावेळी मतदानातून तारतील असा विश्वास डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी व्यक्त केला. या हुपरीमध्ये पदयात्रेच्या निमित्ताने आज सुजित मिणचेकर यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली असून खरं वास्तविक पाहता हातकणंगले विधानसभेमध्ये दुरंगी लढत होण्याची चर्चा काही राजकीय जाणकारांच्या मते बोलले जात आहे. विद्यमान आमदार व माजी आमदार यांच्यामध्येच खरी लढत होईल असे चित्र स्पष्ट होण्याची दाट शक्यता असून भाजपला त्याच्या अंतर्गत गटबाजीचा फटका किंवा माने गटाच्या कार्यकर्त्यांना डावलल्याचा फटका या ठिकाणी अशोकराव माने यांना बसेल. त्यामुळे महायुती व महाविकास आघाडीच्या मध्ये हुपरीकर तिसरा पर्याय म्हणून डॉक्टर सुचित मिणचेकर यांची निवड करतील व सुचित मिणचेकर यांना हुपरी परिसरामधून सर्वात जास्त लीडीने विजय होतील असा विश्वास नगरसेवक दौलतराव पाटील यांनी व्यक्त केला. हुपरी परिसरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.